रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत हे जे ऑर्गेन्झाचं ब्लाऊज बघतायत तुम्ही, याची मी तुम्हाला संपूर्ण कटिंग तसंच स्टिचिंग दाखवणार आहे. तर ऑर्गेन्झा कापड ज्यावेळेस आपल्याकडे येतो किंवा नेटचे कापड असतात तर त्यांना आपण कप्स लावून जेव्हा शिवून घेतो तर ते कशा पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायचे असतात आणि त्याची फिटिंग किंवा फिनिशिंग आपण कशा पद्धतीने करू शकतो हे सविस्तर तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. तर आपलं ब्लाऊज आहे बत्तीस मापाचं आणि मापं तसे मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेलेच आहेत. तर सर्वप्रथम आपण बॅकपार्टची मार्किंग करणार आहेत. आपण कप्स लावून ब्लाऊज तयार करणार, त्यासाठी वन टक्समध्ये ब्लाऊज बनवणार आहेत. बघा आता नेहमीसारखं आपलं बॅक पार्ट जे आहे ते मार्किंग झालेलं आहे. फ्रंट पार्टची मार्किंग करणार आहेत आपण. तर फ्रंट पार्टसाठी देखील मी इथं मापं मोजून घेणार. पाचचं शोल्डर, साडेपाचचा मुंडा, तसंच इथं छातीच्या चौथा प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. थोडा वरून आकार द्यायचा आहे मुंड्याचा आणि उंचीमध्ये बघा दीड इंच प्लस करायचे असतं. डायरेक्ट तेरा इंच तयार उंची हवी तर आपण साडे चौदा इंच इथं घेतलेला आहे, म्हणजे बॅक पार्टची चौदा घेतलेली आहे आणि फ्रंट पार्टची साडे चौदा घेतलेली आहे उंची. आता आपण इथं दोन इंच गळा रुंदी घेणार आणि क्रॉसमध्ये मी गळा उंचीला साडेसात असं घेतलेला आहे. छानपैकी काटकोन करत आपण आकार इथं देणार आहेत. तर बघा आपलं हे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपलं कटिंग झालेलं आहे आणि एवढा कापड आपला इथं शिल्लक आहे. तर आपण याच्यामध्ये खूप सुंदर अशी पफ स्लीव्ज बघणार आहेत एकदम नवीन प्रकारमध्ये, ते मी तुम्हाला नंतर दाखवेल. सर्वप्रथम आपण आता इथं हे बघा, हे जे आपलं फ्रंट पार्ट आहे आपल्याला याला कप्स लावून घ्यायचे आहेत. तर कप्स लावण्यासाठी ज्या वेळेस तुमच्याकडे ऑर्गेन्झाचं कापड येत असेल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही आपला कप्स आहे तो असा ठेवून चेक करायचा. बघू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसतोय. तर मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं असतं, डबल अस्तरची गरज असते. ज्या वेळेस आपण ऑर्गेन्झाचा जो कापड आहे ते त्याला आपण कप्स लावून जेव्हा ब्लाऊज शिवून घेतो तेव्हा आपल्याला डबल अस्तरची गरज पडत असते फ्रंट पार्टसाठी. तर हे सिंगल अस्तर मी कट केलेलं आहे, त्यालाच ठेवत आपण डबल अस्तर इथं कट करणार.
तर आपण आता कप्स कसे अटॅच करायचे हे मी तुम्हाला इथं सविस्तर दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण फ्रंट पार्ट घेतलेला आहे आणि डबलमध्ये आपण अस्तर घेतलेला आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, हा हे जे काही अस्तर आहे ह्या हे आपण बाजूला ठेवणार आणि ह्यावाल्या अस्तरवरती आपण हे पार्ट असं अटॅच करून घेणार आहे. चारही बाजूने आपल्याला इथं टिप टाकून घ्यायची आहे. हे दोन पार्ट आहेत आपले अस्तरचे, बघू शकता आपण दोन पार्ट बाजूला ठेवले आणि हे दोन पार्ट आपले इथं अस्तरचे आहेत. मधून कट लावत मी याला असं स्टिच करून घेणार आहे. बघा आता आपण अस्तर असं अटॅच करून घेतलेलं आहे, जसं आहे तसंच आपण अस्तरवरती मेन जो कापड होता ऑर्गेन्झाचा तो ठेवलेला आहे आणि त्याला चारी बाजूने मी स्टिच केलेला आहे. त्यानंतर आता आपलं हे जे काही फ्रंट पार्ट मी तुम्हाला मोजून मापून कट करून दाखवलेला आहे त्याच फ्रंट पार्टचा अस्तर आपण अशा पद्धतीने ठेवणार. आणि आता इथं मी नेहमीप्रमाणे सर्वप्रथम मी गळ्यावर टिप टाकून घेणार आहे. गळ्यावर मी दोन्ही पार्टला टिप टाकते. हे बघा, मी दोन्ही बाजूला गळ्यावर टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो कट करायचा आहे. आता कापड कट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या राऊंड शेपवरती आपल्याला कट लावायचे आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने मी एक सोबतच दोन्ही पार्ट रेडी करणार आहे की जेणेकरून आपले पार्ट कमी जास्त नको व्हायला याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. तर बघू शकता हे जे आहे ते कॉटनचं अस्तर आहे आणि आपण हे ऑर्गेन्झाचं कापड वरून ठेवलेलं आहे, खालच्या दिशेने याला कॉटनचं अस्तर आलेलं आहे. चला तर आपण इथं टक्स घेणार. तर टक्स कसा घ्यायचा, वन टक्समध्ये आपण कप्स इथं अटॅच करणार आहेत आणि तेच मी तुम्हाला इथं सविस्तर दाखवणार आहे. तर हे ब्लाऊज आहे बत्तीस मापाचं, बत्तीस मापाचे ब्लाऊज आहे म्हणून आपण काय करणार आहेत, इथं चार इंचावरती हा पॉईंट लावणार. ठीक आहे, चारवर पॉईंट लावल्यानंतर आपण इथं बरोबर कट लावणार आहेत. दोन्ही पार्ट सोबत घेतलेले आहेत आणि इथं कट लावणार. त्यानंतर आपल्याला हा जो काही टक्स आहे तो आपल्याला किती वर घ्यायचा आहे ते देखील मी तुम्हाला इथं सविस्तर सांगते. म्हणजेच आपल्याला इथं हा टक्स बरोबर पाच इंचापर्यंत, पाच ते साडेपाच आपण इथं घेणार आहेत. खालूनच डायरेक्ट तुम्ही पाच इंचापर्यंत मोजून घ्या आणि टक्स रुंदी आपण इथं अर्धा इंच ते पाऊण इंच अशी घेणार आहेत. ठीक आहे, दोन्ही बाजूला सेम आपण असं प्रेस करून घेणार आहेत. आता हेच पार्ट आपण याच्यावर असं ठेवत प्रेस करणार याला. आता आपल्याला काय करायचं आहे, सेपरेट फक्त अस्तरवरती टक्स घ्यायचा आहे. बघा उलटच बाजूवरून आहे, मी गळा अजून पलटवलेला नाहीये, फक्त अस्तरवर टक्स घेणार आपण. अस्तरला टक्स घेतला गेला. आता आपल्याला मेन पार्ट जे आहे त्याला देखील सेपरेटमध्ये टक्स घ्यायचा आहे आणि टक्स उंचीला बरोबर आपल्याला येण्यासाठी काय करणार आपण, या टक्सची अशी इथं अशी मार्किंग करणार आहेत.
अशा पद्धतीने आपलं हे पार्ट इथं आपण स्टिच केलेलं आहे. आता टक्स घेतल्यामुळे काय झालेलं आहे, आपले हे जे कोन आहेत ते असे खाली आलेले आहेत. तर आपल्याला स्केल अशी इथं बरोबर टक्सवरती ठेवायची आहे आणि बरोबर स्केलच्या मदतीने आपण याला सरळ असं करणार आहे. जे थोडे थोडे टोक आपले खाली आलेले असतात ते आपल्याला इथं सरळ करून घ्यायचे असतात. म्हणजे कमरपट्टी जर लावत असणार तुम्ही तर कमरपट्टी लावण्याच्या आधी तुम्हाला हे करणं खूप गरजेचे आहे. बरोबर अडीच इंचावरती पॉईंट लावणार आहेत. ठीक आहे, बरोबर खालून असं आपल्याला अडीच इंच मोजून घ्यायचं आहे. आणि हा जो काही आपला कप्स आहे, कप्सला देखील आपल्याला असं अर्ध्यामधून घडी घालायची आहे. अर्ध्यामधून घडी घालत आपण याला अशा पद्धतीने चॉकने मार्किंग करणार की जेणेकरून तो बरोबर असा लावला जायला हवा. आता हे आहे आपलं अस्तर, अस्तरची उलट बाजू आहे, कप्स शिदा आहे, शिदाच कप्स आपल्याला इथं ठेवायचा आहे आणि बरोबर अडीचपासून आपल्याला अशी इथं टिप टाकायची आहे. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो कप्स आपला जॉईंट झाला इथं गळ्यावर टिप टाकलेली आहे, त्यानंतर आपल्याला इथं देखील टिप टाकायची आहे खाली, की जेणेकरून आपल्याला कमरपट्टीची गरज इथं पडणार नाही. तर हे बघा, दोन्ही पार्ट आपले सेम यायला हवे. काच बटन पट्टी आपण ज्यावेळेस लावतो I hook पट्टी, त्यासाठी बघा मी समोरासमोर दोन्ही पार्ट ठेवलेले आहेत. बरोबर गळ्याच्या शिलाईला गळ्याची शिलाई मॅच करते आणि खालच्या टिपला खालची टिप आपल्याला मॅच करायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही पार्टवर आपण टिप टाकणार. तर आता आपण इथं बघा टिप टाकून झालेले आहे, आपण पार्ट पलटून घेतलेला आहे. खालच्या बाजूला आपण इथं दाबटीप टाकून घेणार आहेत. दाबटीप टाकल्यानंतर आपण काय करणार, वरती गळ्यावर देखील टिप टाकणार आहेत. गळ्यावर पण आपल्याला दाबटीप टाकायची आहे. कप्स व्यवस्थित करून घ्यायचा आतमध्ये सेट आणि मग राहिलेले जे काही अस्तर आहे तिथं देखील आपण इथं टिप टाकून अटॅच करून घेणार आहेत. एक्स्ट्राचा जो काही आपला कापड असेल बाजूचा तो आपल्याला कट करायचा आहे. बघा, टिप टाकत असताना कप्सवरती हात ठेवायचा, म्हणजे त्याला फ्लॅट करायचा आणि मगच आपल्याला फ्रंट पार्टला अस्तर जॉईंट करायचं असतं. एकदम फिनिशिंगमध्ये आपलं इथं अस्तर तसंच कप्स एकदम छान प्रकारे अटॅच झाले. आता आपण इथं I hook पट्टी लावून घेणार आहेत. सर्वप्रथम आपण इथं हुक पट्टी घेतलेली आहे लावायला. एकदम सारखे बघा, वरचा गडा अल्टरचा आहे आणि खाली कमरपट्टी देखील आपण अल्टर केलेली आहे, म्हणून सारखंच यायला हवं. याच्यासाठी खूप महत्त्वाची टिप मी तुम्हाला दिलेली आहे. तशा पद्धतीने जर तुम्ही करत असणार तर तुम्हाला कुठंच पट्ट्या लावण्याची गरज पडणार नाही. बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये आपली इथं हुक पट्टी लावली गेलेली आहे. आता आपण इथं आय पट्टी लावणार आहेत.
तर आय पट्टीसाठी बघा आपल्याला अडीच ते तीन इंच रुंदीला पट्टी घ्यायची असते लांब, आणि त्याला आता एक बाजूला काट आहे तर मी फक्त वरच्या दिशेने कापड थोडा फोल्ड केलेला आहे. त्यानंतर आता आपण त्याला पलटवून घेतलेला आहे. उलट बाजूला आपल्याला ही पट्टी लावायची असते आणि सीध्या बाजूवर पलटवायची असते, जसे की मी इथं करून घेते. वाढीव पट्टी आपली ही असते ब्लाऊजची, बटन लावत असणार तर मग ही बटन पट्टी होणार आणि जर तुम्ही I hook करताय तर मग ही हुक पट्टी आपली आय पट्टी आपली असते. तर मी न मार्किंग करता कुठंच पॉईंट न लावता मी एकदम पाच आय बरोबर बनवणार आहे. नेहमीची प्रॅक्टिस असल्यामुळे तुम्ही मार्किंग करा आणि मगच सुरुवात करा. तर हे जे ब्लाऊज आहे याचा संपूर्ण फिटिंगचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त कटिंग आणि कप्स कसे अटॅच करायचे ते देखील ऑर्गेन्झा कापडमध्ये हे तुम्हाला मी सविस्तर माहिती इथं दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.